तर तुमच्या पिकात असला धावण्यासारखा रोग बघायला भेटत असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? मला जास्त काय नाही, तुम्हाला फक्त मी सांगेल ते औषध मारावं लागेल आणि माझ्या चॅनलला खपाखप सबस्क्राईब करावं लागेल, तरच तुमच्या पिकाला रिझल्ट येईल. म्हणून तुमच्या काकडीवर, दोडकेवर किंवा गोसावळीवर किंवा इतर वेलवर्गीय पिकावर असलं पिवळं जर टिपकं येत असतील आणि खालनी ह्याला पांढरट राकडेसारखं बुरशीसारखं येत असेल तर ही काय तुम्हाला सांगू का, तर ही डावणे ह्याला म्हणतात. आणि आणि ह्याचा प्रभाव बघा, जास्त तापमान किंवा जास्त जर आर्द्रता असेल तरच होतो, कारण तुम्ही बघितलं असेल थंडीत ही रोग येत नाही, फक्त पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात. पावसाळ्यात जास्त ही रोग येतो कारण आर्द्रता जास्त असते. त्यासाठी तुम्हाला जास्त काहीच नाही करायचं. मी स्क्रीनवरती तुम्हाला चार्ट दाखवतोय, ह्याच्यातलं फक्त तुम्हाला एक एक कुठल्या तरी लाईनीतलं घटक एका औषधात कुठल्या तरी बघायचं. तर जर तुम्हाला जर सांगायचं म्हणलं तुम्ही ह्याच्यासाठी इंडोफेलचं झेडास्टर तर घेऊ शकता किंवा कर्जत घेऊ शकता किंवा इतर कुठलंही समजा रोडोमेल घेऊ शकता. अशा प्रकारचं तुम्ही ही तीन औषधे एकदम टॉपचे आहेत आणि बाकीचे तुम्ही तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला औषधं इसरा अजिबात दुकानदाराकडे जायचं नाही, दुकानदार तुम्हाला येडं लावून कुठलं तरी दुसऱ्याच औषधाची मार्केटिंग करतात. त्याच्यामुळं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक इथं पिकाच्या प्रत्येक रोगाच्या आपल्याकडे माहिती आहे. आणि जर काही कॉन्टॅक्ट करायचं असेल तुम्हाला बिझनेस इन्क्वायरीज किंवा कुठलं जर रोगाचं काय औषध बिषध विचारायचं असेल तर हे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करायचा. आणि राहिला विषय आपल्या पिकांचा, तर पीक एक नंबरच येणार आपलं. आणि ही आता दावणी आला, ही पण अजून दोन दिवसांनी मी व्हिडिओ टाकतो, ही पण दावणी सगळ्या गेलेला असेल, म्हणजे सगळा मेलेला असेल. आणि असेच आधुनिकतेची जर शेती तुम्हाला पण तुमच्या शेतात करायची असेल तर <coughs> आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर आधुनिकता सगळीकडे. भेटू डायरेक्ट पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.